पक्षाचा या निकृष्ट सीओंना पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय? रोहितदादा पवार साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भाग गेला, सीन गेला, भाग गेला, सीन गेला, अवघा झाला आनंद. भाग गेला, सीन गेला, अवघा झाला आनंद. आता कोठे जावे मन, तुमचे चरण देखलिया. बोला पुंडलिक वरदा हरी.
नमस्कार. जामखेड शहरातील आजची मुख्य बातमी. जामखेड शहरातील अस्वच्छता, अनियमित पाणीपुरवठा, मोकाट जनावरांचा त्रास आणि रस्त्यांची दुरावस्था यांसारख्या नागरी समस्यांवर लेखी निवेदन देऊनही, जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना वारंवार निदर्शनास आणून देऊनही नगर परिषद दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट व मित्र पक्षांच्या वतीने जामखेड नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. सलग 5 वर्ष होत आली, जामखेड नगर परिषदेवर प्रशासनाचा कारभार आहे. स्वच्छतेवर लाखो रुपये खर्च करून देखील जामखेड शहरात अस्वच्छता मोठ्या प्रमाणात वाढली असून सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या या अधिकच वाढल्या आहेत. त्याचबरोबर जामखेड नगर परिषदमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा गंभीर आरोप यावेळी उपस्थित आंदोलकांनी केला. आंदोलकांनी जामखेड नगर परिषद हद्दीत असणाऱ्या विविध समस्यांचे लेखी निवेदन सादर करत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. यावेळी कार्यालयीन अधीक्षक संभाजी कोकाटे, आरोग्य व स्वच्छता अभियंता ज्ञानदेव मिसाळ, बांधकाम अभियंता आमिर शेख, लेखाधिकारी महेश कवादे यांनी आंदोलकांशी चर्चा करून सकारात्मक आश्वासन दिले. यावेळी ज्येष्ठ नेते वैजनाथ पोले, राजेंद्र कोठारी, माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजी राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेंद्र गोरे, उमर कुरेशी, काकासाहेब राळेभात, मंगेश दादा आजबे, प्रहार जनशक्ती पक्षाचे नयूमभाई सुभेदार, दिनेश राळेभात, प्राचार्य विकी घायतडक, नगराध्यक्ष निखिल घायतडक, प्रमोद खोटे, प्रकाश काळे, ॲडव्होकेट हर्षल डोके, नगरसेवक बिभीषण मामा धनवडे, अमोल गिरमे, बिलाल शेख, युवा नेते समीर चंदन, अण्णासाहेब ढवळे, बाबासाहेब मगर, सामाजिक कार्यकर्ते नासिर सय्यद, महेश भोसले, संदीप गायकवाड, डॉक्टर कैलास हजारे, प्रवीण उगले, हरिभाऊ आजबे, काँग्रेसचे कुंडल राळेभात, अण्णा मोरे, अशोक घुमरे, पांडुरंग माने, सचिन शिंदे, चांद तांबोळी, फिरोज बागवान, आसिफ शेख, सागर जगताप, मनोज राळेभात, संजय डोके, शिवसेनेचे गणेश उगले, दादा महाडिक, शिवाजी कारले, अझर खान, राम बाबर, प्रिन्स बागवान, इम्रान तांबोळी तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे आकाशाला भिडलं या रूप सागाच, हे आकाशाला भिडलं या रूप सागाच, रूप सागाच रामाला बळे वागाच. आणि छाती ठोकून सांगतो रोहित दादा पिल्लू वाघाचं, आई पिल्लू वाघाचं. छाती ठोकून सांगतो दादा.
आणि नगरपालिकेकडे भूमिका मांडत असताना इथले मुख्याधिकारी असतील, नगरपालिकेतले अधिकारी असतील, त्यांच्याकडे हे प्रश्न मांडत आहेत आणि त्या माध्यमातून कुठलीही कारवाई नसल्यामुळे नगरपालिकेने कुठलीही कारवाई नाही केली, आपण तक्रार केली त्या मुद्द्यावरती, त्याच्यामुळे आज हा ठिय्या आंदोलनाचा पर्याय या ठिकाणी स्वीकारावा लागला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या कर्जत जामखेडचे कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून या जामखेड शहराचं सगळं रुपडं पार्कला पालटण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. कोट्यवधी रुपयांचा निधी या शहरामध्ये आला आणि आपण पाहिलं असेल की गेल्या कित्येक वर्ष जामखेडच्या इतिहासात जी कामं झाली नाही ती या 2.5 वर्षांच्या दादांच्या सत्तेच्या काळामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर झाली. अगदी आपण नगर रोडपासून सुरुवात केली तर रेस्ट हाऊस असेल, त्या ठिकाणी नदीच्या कडेचे रस्ते असतील, बस स्टँड असेल, त्या ठिकाणी आता आपल्या पाठीमागे व्यापारी गाळे, सरकारी दवाखान्याची इमारत 50 लाखाची, 50 कोटींची आणि अशा प्रकारचे फार मोठे कामं या ठिकाणी नागेश्वर मंदिर परिसरात असेल, नगरपालिकेचं कार्यालय असेल, सार्वजनिक वाचनालय असेल, नाना नानी पार्क असेल, या जामखेड शहरातील जामखेड ते सौताडा हा रस्ता असेल, या सगळ्या कामाच्या बाबतीत दादांनी मोठा पाठपुरावा करून या ठिकाणी जामखेड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या माध्यमातून झालं. पण दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की या ठिकाणी त्यानंतर या कामावरती निधी पडण्यासाठी अडचणी होत आहेत. नगर
मी रोहित दादाचं अभिनंदन करतो. दादांनी असंच रस्त्यावर उतरून आणि सर्व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून संघर्ष केला तरच सर्वसामान्यांना न्याय भेटेल. तर तुम्ही चांगली सुरुवात केली, आम्हाला बरं वाटतंय की आम्ही प्रहारचे सर्व कार्यकर्ते, दिव्यांगाचा विषय असो, शेतकऱ्याचा विषय असो, त्यानंतर तुम्हाला सांगतो महिलांचे आता कालच नासिरभाई होते, 9 महिने झाले त्यांना पगार नाही आणि त्या संदर्भात आम्ही निवेदन दिले. शासनाने जे जे घोषणा करतात ते पूर्ण करत नाही.
एक प्रशासक 5 ते 6 वर्षापासून प्रशासक आहे. दलित वस्त्यांमध्ये कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. प्रत्येक दलित वस्ती तशीच आहे. एक छोटं वीट सुद्धा, एक फरशी सुद्धा बसवायचं काम झालेलं नाही. जनरल सर्वसामान्य लोकांच्या बाजूला राहिलं, दलित वस्ती बाजूला राहिले. महापुरुषाचे प्रत्येक वस्तीमध्ये 3 ते 4 स्टॅच्यू आहेत, तिथं सुद्धा स्वच्छता नसते. म्हणजे महापुरुषाचा अवमान करायचं काम जर कोणी केलं असेल तर हे प्रशासन करत आहे. मी अशा प्रशासनाचा निषेध करतो आणि त्यांना आव्हान देतो की हा फक्त ट्रेलर आहे. आज खरं तर 5 ऑगस्ट रोजी, 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली, आज मिरवणूक आहे. तर अण्णाभाऊ साठेंचं मला एक वाक्य आठवतं. त्यांनी आंदोलन केलं असताना अण्णाभाऊ साठे म्हणाले होते, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आज खरंच नाही मला तर असं वाटतंय की आझादी झुटी आहे का काय? हे बीजेपी सरकार आपली आझादी हिरावून घेते काय? आपलं स्वातंत्र्य हिरावून घेतं काय? संविधान बदलायचं काम करते काय? या माध्यमातून मी प्रशासनाचा निषेध करतो. आणि आमच्या जेवढ्या मागण्या अशा स्वच्छतेच्या आम्ही मागतोय तरी काय? घरं बांधून मागतोय का? बंगले बांधून मागतोय का? आमच्या मागण्या काय आहेत? स्वच्छता द्यावी, व्यवस्थित पाणी पिण्यास मिळावं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तळ्याचा सत्याग्रह केला होता की आम्हाला पाणी मिळावं म्हणून. त्यावेळेस अच्युताच्युत अशी परंपरा होती. पाणी पिण्यासाठी सुद्धा संघर्ष होता. संविधानाच्या माध्यमातून तो अधिकार मिळाला, पण पाणीच नाही आता. म्हणजे सगळ्यावरच अशी वेळ आली की पाण्यासाठी एवढं आपल्याला आंदोलन करावं लागतं. इतके दिवस झाले व्यवस्थित पाणी सुद्धा मिळत नाही. बऱ्याचशा ठिकाणी पाईपलाईनची सुविधा व्यवस्थित नाही. पाणी ज्या दिवशी सुटते त्या दिवशी व्यवस्थित प्रेशर येत नाही पाणी. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा समस्या आहेत. निषेध करतो आणि
अंबादास गुळवे, माझा सेवागिरी महिला बचत गट आहे. आमच्या आरोग्य वस्तीवर बरेच असे बचत गट झाले, तर पण 10 वर्ष झालं बचत गट झाल्यामुळे आम्हाला सरकारी योजना काहीच भेटत नाहीये. म्हणजे नगर परिषदमध्ये जावं तर नगर परिषदमध्ये म्हणतात पंचायत समितीमध्ये जावा, पंचायत समितीमध्ये म्हणतात तर नगर परिषदमध्ये जावा. अशामुळे आम्हाला सरकारी लाभ कुठलाच भेटत नाहीये आणि शासकीय योजना तर कुठल्याच नाही, घरकुल नाही, काय नाही. आमच्या आरोग्य व्यवस्थेची जागा नावची नाहीये आम्हाला, म्हणजे घरकुल सुद्धा भेटत नाही तर आमची जागा सुद्धा नावची नाहीये. त्याच्यामुळे आता आम्हाला काहीतरी सरकारने काहीतरी योजना दिली पाहिजे ना. आता.
प्रशासन काय झोपलेलं आहे का? प्रशासन आता शिवसाहेब म्हणतात, शिवसाहेबांनी इथं आज हजर राहायला पाहिजे होतं, पण शिवसाहेब आज निघून गेले. का निघून गेले?
त्यांना कोणी प्रश्न विचारायचा का नाही? अहो, तुम्हाला सीओ जरी तुम्ही झाले असते तर जनतेच्या सेवेसाठी सीओ आहे, तुम्ही तुमच्या पदासाठी नाही. तुम्ही इथल्या जनतेचे प्रश्न मार्गी लावा ना. आज तुमचं लक्ष आहे कुठं? जामखेडच्या प्रत्येक वाडीच्या आणि गावाच्या प्रत्येक वस्तीवर गैरसोयी आहे. पिण्याच्या पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, का नाही? याचा कोणी विचार करताय का?
डुकरांचा प्रश्न असेल, मोकाट जनावरांचा प्रश्न असेल किंवा हे भटके कुत्रे त्याचा प्रश्न असेल, त्या भटक्या कुत्र्यांनी तर हद्दच पार केलेली आहे. शहरामध्ये जवळपास गेल्या 3-4 महिन्यामध्ये 25 ते 26 जणांना या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. अशा प्रकारे की लहान लहान लेकरांना, वयोवृद्ध माणसांना या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. भटक्या जनावरांचा तर असं आहे की नगरपालिका आणि प्रशासनाचं याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
आम्ही नायगावकरांच्या वतीने आमचे गणेश उगले, आम्ही सर्व नायगाव या ठिकाणी या आंदोलनात पाठिंबा देत आहोत आणि थांबतो.
असं असताना जर शिवसाहेबांना जामखेडशी काहीच घेणं देणं नसेल तर या ठिकाणी खुर्चीवर बसायचा त्यांना काय अधिकार नाही. कारण शिवसाहेबांना नुसतं स्वतःहून तर कळत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये मी सुद्धा सूचना सांगितल्या होत्या की तुम्हाला जर शहरातले प्रश्न कळत नसतील तर तुम्ही दररोज एक चक्कर शहरामध्ये मारायचा. आज मला
आपण जर शहराच्या चारही बाजूने सर्वे केला पाहिलं तर स्वच्छतेचे कर्मचारी आहेत म्हणतात ते, मग नेमकी ती स्वच्छता करतात कुठं हा एक प्रश्न आहे. अनेक ठिकाणी घाण असते, अनेक ठिकाणी अस्वच्छतेमुळे लोकांना आरोग्याला सामोरे जावं लागतं, आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. आरोग्याला प्रश्न निर्माण झाल्यामुळे दवाखान्यात गेलं तर तिथंही आपण मागल्या आठवड्यामध्ये 10-12 दिवसापूर्वी आंदोलन केलं तर तिथंही माणसं आरोग्य सेवा देण्यासाठी उपलब्ध नसतात, डॉक्टर उपलब्ध नसतात, अनेक नर्स उपलब्ध नसतात, अनेक तिथं मशिनरी बंद पडलेल्या आहेत, त्याच्यावर काही या नगरपालिकेचं लक्ष नाही. फक्त टॅक्स मात्र सगळा आरोग्य कर, स्वच्छता कर, सेवा कर, शाळा कॉलेज सगळ्या प्रकारचा कर घेते पालिका, परंतु त्या सेवा देण्यासाठी ते असमर्थ आहेत. त्या सेवा देण्यासाठी कुठलीही सुधारणा ते करत नाही. गेल्या आता मुदती
दिसला नाही का काळीज धडधड करतो, एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे. डुकरांचा सुद्धा तुम्ही आणि कुत्र्यांचा बंदोबस्त ही तातडीने करा. फक्त नगर परिषदच्या पंचमी आली, 2 दिवस आम्ही तुमच्याकडे येऊन भेटले, फक्त 2 कार्यकर्ते इकडे तिकडे गेले, झाले जनावर कोंडले. आहे तशी परिस्थिती जामखेडमध्ये निर्माण झालेली आहे. नावाला फक्त ही करू नका तुम्ही, याच्यावर एकदम तातडीने दखल घेऊन आजच्या आज सगळ्या यंत्रणा कामाला लावायला पाहिजे.
पुढे मागचं काय नाही करू.
लक्षात येत नसेल, शेवटची सूचना म्हणून, एक विनंती म्हणून ह्यावर दक्षता घेऊन कारवाई करावी हीच.
मला अजून बी आठवतं, तो माणूस पहाटे 5 वाजता फिरत होता, सगळ्या गावात राऊंड मारत होता, कामाची लाईन लावत. त्यांनी दर्जा दिला नगरपालिका झाल्यावर कामाचा. तसंच ग्रामपंचायत असताना आमच्याकडे दिघे भाऊसाहेब म्हणून होते, ते पहाटे 5ला उठून मेन अधिकारी सगळ्या गावात फिरायचे, मग ते कर्मचारी काम करायचे. नगरपालिका आल्यानंतर अशी परिस्थिती झाली की ड्युटीची मतलब म्हणजे तुम्हाला राग नाही, ही सत्य परिस्थिती सांगतो की ह्या प्रशासकीय राजवटीत एवढी अंदाधुंदी मारली की कुणाचंच कुणी कंट्रोल नाही, कुठल्याच लोकप्रतिनिधीचं नगरपालिका कुणी ऐकायला तयार नाही. ही वस्तुस्थिती आहे. जे घडलं ते घडलं. फक्त आजची विनंती तुम्हाला एकच आहे, जर ह्या 8 दिवसात बदल नाही घेतला तर 9व्या दिवशी रास्ता रोको सहित गाव बंद सहित सगळं नगरपालिकेला सगळ्या वाड्या वाड्यासहित घेराव राहील. हा शब्द सगळ्यांच्या संमतीने मी देत बोलतोय त्यांना, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. कारण प्रत्येकाचं जीवन जगण्याचं दुर्मिळ झालं. साहेब, 8 महिन्यापूर्वी मी एकच पत्र दिलं आत्तापर्यंत स्पीड ब्रेकरच्या बाबतीत, की पेठेतून जाताना लहान मुलं खेळतात, सिमेंट कॉन्क्रीट रोड, फक्त स्पीड ब्रेकर करा, प्लॅस्टिकच्या पट्ट्यात टाका. ते सुद्धा काम अजून 8 महिने, 4 दिवसापूर्वी दादांनी शिवसाहेबांना रिपोर्ट दिला, तरी कुठली कारवाई झाली नाही. मग आत्ता आमचं म्हणणं तुमच्या मागल्या अनुभवावरून आत्ता तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? ठीक आहे, सरकारी गोष्ट आहे, कागद देणार, आम्ही देणार, तुम्ही उत्तर द्या, पण प्रॅक्टिकल मनापासून कधी काम करणार, एवढीच आमची विनंती. आणि 8 दिवसांनी विनंती राहणार नाही, कायद्याच्याच भाषेत कायद्याने जन आंदोलन करणार. तुम्ही आज आम्हाला लेखी पत्र द्या, या 8 दिवसात या मागण्या आम्ही आमच्या पद्धतीने करू.
मिसाळ साहेब, मिसाळ ज्ञानेश्वर, पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता.
महेश कवाले, लेखाधिकारी. पण काय आता आम्ही मागण्या मांडलेल्या आहेत, भाषण ऐकली, सगळं झालं, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? आणि शिवसाहेब आणि जे प्रशासक आहेत प्रांत साहेब, प्रांत साहेबांच्या अंडर शिवसाहेब, त्या दोघांचं आत्ताच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या कधी करणार आणि कधीपासून काम चालू करणार तातडीने, पण त्याचा रिझल्ट कधी मिळणार याचं उत्तर मोठ्या आवाजात मांडल्यात ना?
प्रशासकीय कामकाजासाठी मुंबई या ठिकाणी गेले असल्याने आज त्यांच्या वतीने आम्ही नगरपालिकेतील सर्व विभागाचे विभाग प्रमुख या ठिकाणी आपले म्हणणे ऐकून माननीय शिवसाहेबांना यावर सविस्तर प्रस्ताव आपला मागण्यांचा सादर करून त्या कशा सोडवायच्या याविषयी सविस्तर अहवालानंतर तसे एक पत्र आपल्या सर्वांना देऊन आपण ज्या काही मागण्या नगरपालिका प्रशासनाकडे केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या सोडवण्याचा नगरपालिका प्रशासन पूर्ण करेल असे सर्व विभाग प्रमुख आणि माननीय शिवसाहेब यांच्या वतीने मी आपल्याला आश्वासन देत आहे.
पक्षाचा या निकृष्ट शिवना पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय?
आमदार रोहितदादा पवार साहेब, तुम आगे बढ़ो.
जामखेडच्या नागरिकांचं आरोग्य धोका.